रामपूर येथील विद्यार्थ्यांनी शाळेतच अनुभवला व्यवसाय शिक्षणाचा प्रत्यक्ष प्रयोग. खाद्य महोत्सवातून उद्योजकतेची गोड चव, पालक व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिक्षणासोबत व्यवसायाची जोड, आत्मनिर्भरतेकडे विद्यार्थ्यांचे पाऊल.
चंदगड तालुक्यातील रामपूर इथं बागिलगे रामपूर विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांमध्ये व्यवसायाची आवड निर्माण व्हावी आणि उद्योजकीय दृष्टिकोन विकसित व्हावा या उद्देशानं आयोजित करण्यात आलेला खाद्य महोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीपणे पार पडला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञानापुरतं न थांबता प्रत्यक्ष व्यवसायाचा अनुभव घेण्याची संधी मिळाली. या खाद्य महोत्सवाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे केवळ खाद्यपदार्थांची विक्री न करता व्यवसाय कसा उभा करायचा याचं प्रत्यक्ष प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात आलं. खाद्यपदार्थांची निवड, लागणाऱ्या साहित्याचं नियोजन, पदार्थ तयार करण्याची प्रक्रिया, दर ठरवणे आणि विक्री या सर्व टप्प्यांचा अनुभव विद्यार्थ्यांनी स्वतः घेतला. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेचा आणि कौशल्याचा उपयोग करत विविध प्रकारचे खाद्य स्टॉल उभारले. या उपक्रमाला पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपस्थितांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेले खाद्यपदार्थ खरेदी करून त्यांना प्रोत्साहन दिलं. त्यामुळं विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास अधिक बळकट झाला. आजच्या स्पर्धात्मक युगात नोकरीसोबत व्यवसायाचं ज्ञान आवश्यक असल्याचं मत यावेळी शिक्षकांनी व्यक्त केलं. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मनिर्भरतेची भावना निर्माण होते आणि भविष्यातील आव्हानांना सामोरं जाण्याची तयारी होते, असंही त्यांनी सांगितलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक टी व्ही पाटील आणि सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. कार्यक्रमास शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य तसंच तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तुकाराम येरोळकर आणि दौलत वरपे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. खाद्य महोत्सव म्हणजे शाळा ही केवळ शिक्षण देणारी संस्था नसून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल आणि आत्मनिर्भर भविष्यासाठी मार्गदर्शन करणारं केंद्र आहे, हे अधोरेखित करणारा आदर्श उपक्रम ठरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.